नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Appi Amchi Collector या मालिकेमध्ये खूप असा इंटरेस्टिंग एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. अमोल स्वतःची पॅकिंग करत असतो, हॉस्पिटलमधून जायचं असते. तेवढ्यात तिथे बापू आणि कदम येतात. बापू आणि कदम बोलतात, अमोल हे काय झालं रे, कसं काय झालं रे? अमोल बोलतात, काय झालं बापू, काय झालं आजोबा? ते तर बापू आणि कदम बोलतात, हे कसं झालं आणि तुझ्याच बाबतीत का झालं? हे क- ऐकूनच आम्हाला कंटाळा. देवाला कसं कसं तुला न्यायची इच्छा झाली, देवाने असं कसंच केलं, देवाने तुझ्या अगोदर आम्हाला न्यायला पाहिजे होतं, तुझ्याच बाबतीत असं का केलं? अमोल बोलतो, बापू तुम्ही रडू नका ना. तर अमोललाही खूप रडू येत असतं. अमोल स्वतःला कंट्रोल करत असतो आणि बापू अजून बोलत असतात. तर तेवढ्यात अर्जुनला पण रड येतो. अर्जुन खूप ढसाढसा रडतो. तर अमोल बापू कदम यांना मिठी मारतो आणि तिघही खूप रडत असतात. इकडे अर्जुन पण खूप रडत असतो. त्यांचे रडण्याचा कार्यक्रम सुरू असतो, कारण की अमोलला जी बिमारी झालेली आहे ती खूप मोठी बिमारी आहे आणि त्यातून निघणं अशक्य आहे. तर अमोल अमोल म्हणतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी ठीक आहे, आपण जेवढे दिवस आहे तेवढे चांगल्याने जगूया ना. तर अमोलचं हे बोलणं ऐकून सरांना अजून रडू येत असते. अप्पी तर खूपच ढासळलेली असते. त्यानंतर अमोल घरी येतो. अमोल घरी आल्यानंतर अमोल खूप खेळायला कुदायला लागतो. सोफ्यावर कूदतो, इकडे तिकडे कुदत असतो. अमोलला कुदताना बघून अर्जुन बोलतो, बाळा इतकं कुदू नको रे, आत्ताच आपण दवाखान्यातून आलेलो आहे ना. तर अमोल बोलतो, बाबा मी दवाखान्यात होतो तेव्हा मला असं कोंडल्यासारखं वाटत होतो, आता मला असं खूप खेळण्याची इच्छा होत आहे, मी असं मोकळं मोकळं वाटत आहे मला. अर्जुन बोलतो, बाळा हो खेळूया ना आपण, पण थोडा थोडा बसून जा ना, तुला आत्ताच दवाखान्यातून आणलं आहे आणि तुला गोळ्या वगैरे पण घ्यायच्या आहे. तर सर्व अमोलला समजवतात आणि अमोल बोलतो, हो बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका. बापू आणि कदम अप्पीकडे बघतात आणि अप्पीची ढासळलेली स्थिती पाहून अप्पी तर खूपच याच्या शॉकमध्ये गेलेली असते. काय करावं काय नाही तिला वाटत नसते. इकडे सर्वांच्या डोळ्यात अश्रू येत असतात. तर इकडे स्वप्नील स्वप्नील बोलतो, देवाच्या मनात काय होतं काय कळलेलं नाही आहे आणि अमोलच्या बाबतीत हे होणं हे चुकीचंच आहे, पण आपल्याला या परिस्थितीलाही सामोरं जावे लागेल आणि सर्वांना एकत्र राहून अमोलची ट्रीटमेंट करावी लागेल. तर अमोलचे बोलणं ऐकून दीप्याला खूप राग येतो. दीप्या बोलतो, बस स्वप्नील सर, आणि असा बोलून दीप्या आतमध्ये निघून जातो. दीप्या आतमध्ये निघून गेल्यानंतर तर मोनाला स्वप्नील बोलतो, याला काय झालं आहे? मोना बोलते, अमोलच्या टेन्शनमुळे त्यांना खूप वाईट वाटलं असेल म्हणून ते असे बोलले आणि निघून गेले. मी बघते त्यांना जाऊन काय आहे. तर दीप्या आपल्या रूममध्ये आलेला असतो. दीप्या खूप स्वतःवर चिडावत असतो की आपल्याच घरातल्या माणसांना मी ओळखू शकलेलो नाही आणि त्यांचे चेहरे मी ओळखू शकलेलो नाही की आपल्याच घरात विश्वासघाती लोक आहे. दीप्याला स्वतःवर खूप चीड येत असते. दीप्या बोलतो, ज्या व्यक्तीला मी आपल्या मनापाशी मानलं, जी व्यक्ती माझ्या एकदम क जवळीक होती, तिला मी नेहमी छोट्या छोट्या गोष्टीवर काही बोललेलो नाही आणि तिचा प्रत्येक हट्ट पूर्ण केला, तीच व्यक्ती आज माझ्याशी विश्वासघात करून माझ्याशी एवढी मोठी गोष्ट लपवली आहे. आणि अमोलच्या बाबतीत हे पण, तर मी आता काय सांगू असा दीप्या विचार करतो. सो तेवढ्यात तिथे मोना येते ते आणि मोना बोलते, अहो काय झालं, तुम्ही एवढ्या रागात का निघाले तिथून? एवढं टेन्शन घेऊ नका, सर्व ठीक होईल. दीप्या बोलतो, मला तर काय सांगावं, तुला काय वाटते की एवढी गोष्ट एवढी मोठी गोष्ट झाली आहे आणि जर जवळच्या माणसाने विश्वासघात केला असेल तर काय होऊ शकते? तर दीप्याचं हे बोलणं ऐकून मोना शॉकच बसते. मोनाला वाटते विश्वासघात, तर मोनाला वाटते यांना काही कळलं का? दीप्या रागात रागात बाहेर निघून जातो. मोना बोलते, मला उद्या सर छोटे सरकारशी बोलावं लागेल, छोटे सरकारच यांना समजावेल, यांना खूप मोठा भयंकर धक्का बसलेला आहे छोटे सरकाराबद्दल, म्हणून हे काही बोलत आहे. तर मोना बोलते ठीक आहे. तर इकडे अर्जुन आणि अप्पी अमोलला गोळ्या द्यायसाठी येत असतात. तर अर्जुन बोलतो, बाळा चला गोळ्या घ्यायची वेळ झाली आहे, गोळ्या घ्यावं लागेल. अप्पी बोलते, हो चल बाळा गोळ्या घेऊन घे. तर अमोल बोलतो, गोळ्या घेऊन काय फायदा, तसं तर मला जाणंच आहे ना. अर्जुन बोलतो, असं काही बोलू नको तू, कोणाला जायचं नाही आहे, तू इथेच राहणार आहे. तर अमोल बोलतो, मी गोळ्या घेईन पण एका शर्तवर घेईन. तर अर्जुन अप्पी बोलतात, कोणती शर्त? की तुम्ही माझ्या ट्रीटमेंटसोबत तुम्ही स्वतःची नोकरीही कराल. तर अप्पी बोलते, बाळा उद्यापासून तुझे ते किमो चालू होणार आहे, आपल्याला रोज दवाखान्यात जावं लागणार आहे आणि मी उद्याची तर सुट्टी टाकलेली आहे. अमोल बोलतो, पण माझी हे अट आहे की तुम्ही आपली नोकरी करायची आणि तो सोबत माझी ट्रीटमेंट करायची. अर्जुन अप्पी अर्जुन बोलतो, पण मी तर सुट्टी टाकली रे. तर अमोल बोलतो, नाही ते चालणार नाही, जर तुम्ही हे करणार नसाल तर मग मी पण काही ट्रीटमेंट करणार नाही, मी पण गोळ्या घेणार नाही. तर अमोलचं हे ऐकून दोघंही श- याच्या शॉकमध्ये असतात, काय करावं काही कळत नाही आहे. तर अमोलची ट्रीटमेंट कशी होईल आणि अमोलच्या ट्रीटमेंटमध्ये संकल्प अजून काही घोटाळा करणार का, अमोल बरा होणार का, याचे प्रश्न आणि याचे उत्तर आपल्याला समोरील भागात करणारच आहे. धन्यवाद.
व्हिडिओ कसे वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आमच्या व्हिडिओला कमेंट नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.